मित्रांनो आज आपण या ठिकाणी बघणार आहोत मराठी भाषा विकास यावर आधारित जे प्रश्न उत्तर आहेत ते प्रश्न उत्तर. या अगोदर आपण वर्णमाला या प्रकरणावर आधारित प्रश्न उत्तर घेतले होते, परंतु ते प्रश्न सुद्धा कसे होते, पर्यायामध्ये पर्याय होते. तशाच प्रकारचे प्रश्न या ठिकाणी पर्यायामध्ये पर्याय असलेले प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत. आज आहे 27 फेब्रुवारी म्हणजेच मराठी भाषा गौरव दिन. मराठी भाषा गौरव दिन आहे. तर मराठी भाषा गौरव दिन हा जो आहे तर 27 फेब्रुवारी रोजी हा काय केला जातो, तर सगळीकडे साजरा केला जात असतो. तर विवा शिरवाडकर, विष्णू वामन शिरवाडकर यांची जी जयंती आहे म्हणजे यांचा जो वाढदिवस आहे, या वाढदिवसानिमित्त 2013 पासून हे जे आहे तर हा मराठी भाषा गौरव दिन हा साजरा केला जात असतो. आणि मराठी राजभाषा बघा, मराठी राजभाषा दिन हा वेगळा आहे आणि राजभाषा गौरव दिन, सॉरी मराठी भाषा गौरव दिन हे वेगळं आहे आणि राजभाषा दिन हे वेगळं आहे. राजभाषा आपण 1965 पासून आपली मराठी भाषा ही मानतो असो. तर आपण आता या ठिकाणी बघणार आहोत भाषा विकास या घटकावर प्रश्न उत्तरे. बघा मग पहिला प्रश्न काय या ठिकाणी, वाक्य म्हणजे टिंबटिंब होय. आता वाक्य म्हणजे अर्थहीन बोलणे. अर्थहीन बोलणे या ठिकाणी येईल का? तर अर्थहीन बोलणे या ठिकाणी येणार नाही. अर्थहीन म्हणजे याला अर्थच नाहीये, मग असं बोलून फायदा काय, मग हे या ठिकाणी उत्तर येणार नाही. अर्थपूर्ण बोलणे, मग आता वाक्य म्हणजे असं असतं ना, अर्थपूर्ण बोलतो आपण काहीतरी. जर मी असं लिहिलं या ठिकाणी मकळ, मकळ हा स वा घे, मकळ सवा घे. आता मकळ सवा घे म्हणजे काय घे, मकळ सवा घे म्हणजे काय घे. मग बघा या ठिकाणी याच्यात काहीच अर्थ कळत नाही. पण मी आता असं म्हणलं कमळ चा टाकतो म्हणजे चा वास घे, कमळाचा वास घे, असं मी काहीतरी म्हणत असेल तर मग मात्र मला या ठिकाणी काय होतो, काहीतरी बोध होतो, म्हणजेच अर्थपूर्ण बोलणे या ठिकाणी हे येईल. त्यानंतर शब्दांचा समूह. आता शब्दांचा समूह आहे, पण शब्दांचा समूह कोणता, ते अर्थपूर्ण शब्दांचा समूह आहे का निरर्थक शब्दांचा समूह आहे हे आपल्याला या ठिकाणी कळत नाही, म्हणून या ठिकाणी हे उत्तर या ठिकाणी येणार नाही. त्यानंतर बघा 3 नंबरला पर्याय 3 झाले, या ठिकाणी 4 नंबर घेऊ आपण. 4 नंबरला काय, अक्षरांचा समूह. अक्षरांचा समूह काय असतो, शब्द असतो, म्हणून या ठिकाणी हे येणार नाही. अक्षरांचा समूह म्हणजे हेच, आता मी क म ल हे अक्षर आहे, हे एकत्र लिहिले मी क म ल, हे अक्षराचा समूह म्हणजे काय बनतो, शब्द बनतो. पण आपल्याला काय पाहिजे, वाक्य म्हणजे काय ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजे उत्तर काय येईल, 2 नंबरचं येईल, अर्थपूर्ण बोलणे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय आहे, तर खालीलपैकी योग्य विधान ओळखा. मराठी भाषेचे लिखाण आपण देवनागरी लिपीत करतो. आता आपल्या सर्वांनाच माहित आहे की मराठी भाषेची लिपी कोणती आहे, देवनागरी लिपी आहे. आणि म्हणून या ठिकाणी पहिला जो पर्याय दिसतोय आपल्याला, हा पर्याय आपल्या या ठिकाणी काय येणार, बरोबर येणार. आता आपल्याला परीक्षेत काय करतात म्हणजे सरळ सेवा भरती असेल किंवा पोलीस भरती असेल किंवा शिक्षक भरती असेल, इथं आपल्याला सरळ सरळ असं विचारतील मराठी भाषेचे लिखाण कोणत्या लिपीत केल्या जाते. Number 1 Devanagari, number 2 Kharosthi, number 3 Brahmi, number 4 यापैकी नाही. उत्तर काय सांगणार आपण, देवनागरी. परंतु आपण या ठिकाणी तो पर्याय म्हणून घेतला. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्ण म्हणतात. मग आपल्या तोंडावाटे जे काही मूल ध्वनी निघतात यांना आपण काय म्हणतो, वर्ण म्हणतो. व्याख्या आपल्याला घासून घासून पाठ करून करून ती पाठ झालेली आहे. मग या ठिकाणी आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना वर्णच मानलं जातं, हे सगळ्यांना माहित आहे. म्हणजे हे याचं उत्तर योग्य विधान होईल. त्यानंतर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. मग हा दर्जा आत्ताच अलीकडच्या काळामध्ये म्हणजेच 3 ऑक्टोबर 2024 रोजी आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. पूर्वी 2 ऑक्टोबर पर्यंत, 2 ऑक्टोबर 2024 पर्यंत फक्त 6 भाषा होत्या, त्यात आणखीन 5 भाषा ऍड झाल्या, त्यात मराठी भाषा पण आहे. म्हणून आता 11 भाषा अभिजात भाषा आहेत, तर त्याच्यामुळे मराठी हे आता भेटलेलं आहे, म्हणून हे योग्य विधान होईल. मराठी भाषेची लिपी आदर्श लिपी होय. आता मराठी भाषेची लिपी आदर्श लिपी होय. आता तुम्ही म्हणशाल सर आपली लिपी तर देवनागरी लिपी, म्हणजे आदर्श लिपी कसं काल सांगण्याचा उद्देश हा असतो की आदर्श लिपी म्हणजे या आपली जरी देवनागरी लिपी असली तरी आपल्या या लिपीमध्ये सर्व जे काही आपले वर्णमालेतील वर्ण या सर्व वर्णाने एक स्वतंत्र असा ध्वनी आहे. म्हणजे आपल्या वर्णमालेमध्ये घिसडमिसड होत नाही. म्हणून आपली जी लिपी आहे ही आपली लिपी कशी आहे, आदर्श लिपी आहे. म्हणून हेही आपलं उत्तर या ठिकाणी योग्य होईल. म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी अ ब क ड चारही पर्याय योग्य येतात. म्हणजे उत्तर काय असलं पाहिजे, अ ब क आणि ड हे उत्तर या ठिकाणी येईल. त्यानंतर बघा पुढे बघूयात पुढचा प्रश्न, अयोग्य विधान निवडा. प्रश्न तेच आहे, अयोग्य आणि योग्य. काही पोरं म्हणते ना रे काय पोलीस भरतीला आम्ही हा अभ्यास कसा करायचा, पोलीस भरतीला सुद्धा असा एखादा प्रश्न येतो, फक्त तो पर्याय पर्याय नसतो, परंतु याच्यातलं विधान मात्र परीक्षेमध्ये एखादं येत असतं आणि तो जर मार्क गेला तर एका मार्कामुळं ते वेटिंगला राहतात, असे हजार हजार विद्यार्थी असतात. त्यामुळे अभ्यास करताना आपला परिपूर्ण असा अभ्यास मराठी विषयाचा करत असतो, म्हणून ते करणं गरजेचं आहे. अयोग्य विधान निवडा. देवनागरी लिपीचे लेखन उजवीकडून डावीकडे करतात. देवनागरी लिपीचे लेखन उजवीकडून डावीकडे करतात. करतात का बघा, मी आता असं उभा आहे आणि माझ्या हातामध्ये पेन आहे, मी काय करतो आहे, माझी डावी बाजू आहे, डावीकडून मी उजवीकडे लिहित जातो. कुठून लिहित जातो, डावीकडून उजवीकडे लेखन करत जातो. पण सांगितलं काय, उजवीकडून डावीकडं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी चूक झालं. अ नंबर या ठिकाणी काय आलं आपलं, चूक झालं. ठीक आहे.
लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले, बरोबर ना. लिपी जर नसती तर मग आपल्याला लेखन करता आलं नसतं, आणि लेखन करता आलं नसतं तर मग आपण जर ती लिपीच तयार झाली नसती तर माणसं बोलले कसे असतात. ठीक आहे, तर या ठिकाणी हे लिपीच्या शोधाने लेखन शक्य झालं हे मात्र बरोबर आहे. क नंबरला काय सांगता आहे, मोडी लिपी म्हणजे पाय मोडून लिहिण्याची पद्धत होय. मग आम्हाला माहित आहे की मोडी लिपी ही मुरड घालून लिहिल्या जायची, पाय मोडून लिहिल्या जायची, म्हणून ती मोडी लिपी होती. नावाचा अर्थ जडलेला आहे, म्हणून हेही क विधान बरोबर आहे. ड नंबर काय सांगते बघा, आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. आपण ज्या खुणाने काय करतो, लेखन करतो, त्याला काय म्हणतात, तर लिपी असे म्हणतात. काय म्हणतात, लिपी. मग बरोबर ना, मी जर समजा या ठिकाणी असं लिहिलं क, ठीक आहे, हे माझं काय आहे समजा एक आहे, तर मग काय आलं, आपण ज्या खुणांनी, ही खूण आहे माझी क ची, खुणांनी लेखन करतो त्याला लिपी असे म्हणतात. मग ही आपली लिपीच येत ना, ही काय आपली लिपीच आहे. मग हेही विधान या ठिकाणी काय आहे तुमचं योग्य आहे, म्हणून या ठिकाणी अयोग्य विधान निवडा. आणि अयोग्य विधान कोणतं आहे, नंबर अच आहे. देवनागरी लिपीचं लेखन उजवीकडून डावीकडे करतात, हे चूक आहे. त्याचं लेखन उजवीकडून पुढे करतात तर डावीकडे करतात असं नसता, डावीकडून उजवीकडे करतात असं पाहिजे होतं, म्हणून हे झालं एक नंबरचं चूक. ठीक आहे, त्यानंतर बघा 4 नंबरला बघा काय, अयोग्य जोडी शोधा. कोणती शोधायची आहे, अयोग्य जोडी शोधायची आहे. आता या ठिकाणी ग्रंथकार दिलेले आहेत आणि या ठिकाणी ग्रंथ दिलेले आहेत. मग आता आपल्या मराठीचा अभ्यास करायचा म्हणलं तर ग्रंथ आणि ग्रंथकार आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. मग या ठिकाणी बघा पहिला ग्रंथकार कोण आहे, तर या ठिकाणी दिले बघा आपल्याला मुकुंदराज. आणि मुकुंदराज यांनी काय लिहिलं म्हणते ते विवेक सिंधू लिहिला. मग बरोबर आहे ना, त्याने विवेक सिंधू नावाचाच हा आद्य ग्रंथ लिहिला होता, म्हणून ते बरोबर आहे. संत ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वरांसमोर काय दाखवलेले भावार्थ दीपिका. मग भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी, हे कोणी लिहिले आहे, तर साहजिकच ज्ञानेश्वरांनी लिहिले आहे, म्हणजे हेही बरोबर आहे आणि हेही बरोबर आहे. तुकाराम महाराजांचं काय म्हणते बघा, नामदेवाची गाथा. आता मात्र या ठिकाणी नामदेवाची गाथा तुकाराम महाराजांनी लिहिलेली नाही, म्हणून मात्र हे या ठिकाणी आता चूक होईल. आणि भीष्माचार्य हे सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये होऊन गेलेले एक काय आहे तर लेखक आहेत असं म्हणावं लागेल आपल्याला, गुरु आहेत. तर ते काय आहे, त्यांनी पंचवार्तिक काय लिहिलं आहे, पंचवार्तिक लिहिलं आहे, हेही योग्य आहे. मग आपल्याला काय ओळखायचंय, अयोग्य जोडी शोधायची आहे. मग अयोग्य जोडी कोणती आहे, संत तुकाराम, त्यांचे नामदेवाची गाथा नाहीये, म्हणजे या ठिकाणी 3 नंबरचं क हे चूक झालं, म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी हे 3 नंबरचं क येईल. आलं लक्षामध्ये? ओके चालन.
प्रश्न असेच घ्यायचे जेणे काही आपल्याला विचार करायला चालना मिळणार आहे. ठीक आहे, बघा त्या ठिकाणी ज्ञानाची भांडार किल्ली कोणत्या भाषेच्या कौशल्यास म्हणतात? आता ज्ञानाची भांडार किल्ली कोणत्या कौशल्यास म्हणतात असा प्रश्न बऱ्याच ठिकाणी करतो, तरी विद्यार्थ्यांना उत्तर सांगता येत नाही. मग ज्ञानाची भांडार त्याला भाषेचे किती 5 भाषिक कौशल्य आहे हेच बऱ्याच जणांना माहित नाही. मग आता या ठिकाणी बघा, श्रवण आहे, वाचन आहे, लेखन आहे, भाषण आहे, संभाषण पाचवं असतं. पण आपल्याला काय सांगितलं, ज्ञानाची भांडार किल्ली. मग ज्ञानाची भांडार किल्ली काय हो, आपल्याला ज्ञान कसं भेटन? आपण जर लिहित बसलो तर त्यातून ज्ञान भेटन, पण लिहिणार कधी आपण? काहीतरी आपल्याला सुचत असेल तेव्हा आपण ते लिहिणार. पण ते सुचणार कसं आहे आपल्याला? आपण काही इतरांची काही साधन सामग्री किंवा इतरांचे काही पुस्तकं जेव्हा आपण वाचू तेव्हा आपल्याला काय होईल, ते लिहिण्याचं कौशल्य आपल्यामध्ये मग आपोआप निर्माण होईल. म्हणजे आपल्याला पहिले विचार सुचले तर आपल्याला लिहिता येणार आहे, आणि विचार सुचण्यासाठी आपल्याला पुस्तकं वाचावं लागणार. आणि म्हणून या ठिकाणी वाचन या कौशल्यास काय म्हणतात, ज्ञानाची भांडार किल्ली. वाचाल तर वाचाल असं म्हणलं जातं. म्हणजे जेवढं काही तुम्ही वाचन करशाल त्यातून तुम्हाला काय भेटल, ज्ञान भेटत चालल. म्हणजेच ज्ञानाची भांडार किल्ली कोणती आहे तर वाचन आहे. हे असा एक साधा सिंपल सोपा प्रश्न सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला दिला होता. ठीक आहे, त्यानंतर बघा पुढचं काय आहे, 5 नंबर दिलाय बघा. 5 नंबर काय दिला आहे, योग्य विधाने निवडा. कोणते विधान निवडा, योग्य विधाने निवडा. मराठी भाषेचा विकास संस्कृत व प्राकृत या भाषांपासून झाला आहे. याच्यावर प्रश्न विचारला परीक्षेमध्ये, साधा सिंपल सोपा. मराठी भाषेचा जन्म खालीलपैकी कोणत्या भाषांपासून झाला आहे? साधा सिंपल एका आपण म्हणतो ना एक वाक्याचा प्रश्न, तसा वाक्याचा प्रश्न होता. आणि याचं उत्तर काय होतं मग, याचं उत्तर होतं संस्कृत आणि प्राकृत. काय होतं, संस्कृत आणि प्राकृत या भाषांपासून झाला आहे. नंबर 2 म्हणजे बरोबर आहे. ब नंबर काय सांगते, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. मग आता आपल्यामध्ये आपण बरेच पुस्तक वाचतो, अभ्यास करतोय आपण, तर आपल्या पुस्तक पाहायला भेटतं. काय पाहायला भेटतं, विचार आसन, अनुभव आसन, कल्पना आसन, भावना आसन, हे व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय आहे तर भाषा होय. म्हणजेच या ठिकाणी विचार शब्द वापरलेला आहे आणि ते व्यक्त करण्याचे साधन म्हणजेच काय आहे, भाषण, हे आपल्याला माहित आहे. म्हणजे हे विधान काय होईल, योग्य होईल. बोलणे, हावभाव, नाटक हे नैसर्गिक भाषा आहे. हे काय आहे, नैसर्गिक भाषा आहे असं या ठिकाणी सांगितलं आहे. आता बघा बोलणे, सर मग आम्ही तर बोलणं शिकतो, पण बोलणं तुम्ही आपोआप शिकत चालतात, ते तुम्हाला जाणीवपूर्वक शिकावं लागत नाही. तुमचे जे काय असतात, समजा आई वडील असतात तर त्यांचं आपण अनुकरण करून शिकत असतो. लहानपणाची गोष्ट सांगतोय आपण, त्या ठिकाणी जाणीवपूर्वक शिकत नाही. हावभाव व्यक्त करणे, हावभाव व्यक्त करणे म्हणजे हातवारे, डोळ्यांची भाषा, नेत्रपल्लवी म्हणलो होतो आपण त्याला, हे सुद्धा काय आहे तुमची नैसर्गिक भाषाच आहे. आणि नाटक, आता नाटक जे या ठिकाणी दाखवलं आहे तर नाटक सुद्धा काय या ठिकाणी नैसर्गिक भाषाच या म्हणता येईल. जर मी मूक नाटक केलं, एक पात्री मूक अभिनय नाटक केलं, तर मला फक्त असं हातवारे वगैरे करून करणे, म्हणजे ती मला नैसर्गिक भाषा, त्याला कधी मला शिकावं लागणार नाही. म्हणजेच या ठिकाणी हे जे आहे तर हे क नंबर सुद्धा काय या ठिकाणी योग्य आहे.
भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हींचा समावेश होतो, होतो ना मग लेखन, भाषणाचा समावेश होतो आणि लेखनाचा सुद्धा समावेश होतो, म्हणजे हे दोनही बरोबर आहे. भाषण आहे, लेखन आहे, ठीक आहे, वाचन आहे, ते आपण बघितलं. मग भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्ही समावेश होतो, बरोबर आहे. मग विधाने योग्य निवडा, अ ब क ड सगळंच योग्य आहे, म्हणजे या ठिकाणी काय होईल, आपलं उत्तर येईल सर्वच योग्य. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न काय सांगतोय आपल्याला, पुढचा प्रश्न दिसतोय बघा, योग्य विधान ओळखा. विधान काय आहे, अ नंबरला शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. आता बघा चांगला या ठिकाणी आपला पर्याय मी घेतला आहे, मीच काढलेले ते पर्याय त्यामुळे तिथं आहे. ठीक आहे. शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने येऊन त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. मग आता ठराविक क्रमाने अक्षर यायला पाहिजे, आपण ते पहिलं बघितलं बघा. मी या ठिकाणी काय म्हणतोय, म क ळ, मकळ आणा मला मकळ. आता मकळ काय, याला कोणताच अर्थ नाही, पण मी याला आता असं लिहिलं क म ळ. आता कमळ म्हणलं की आपलं काय सुचतं, आपल्याला लगेच सुचतं की एक फुल आहे म्हणून सनी. म्हणून शब्द होण्यासाठी अक्षरे ठराविक क्रमाने, ठराविक क्रमाने अक्षर आले बघा, येऊन त्यांना अर्थ प्राप्त होणे गरजेचे असते. अर्थ प्राप्त झाला, कमळ फुल एक, म्हणून हा एक नंबरचा पर्याय काय आहे तुमचा योग्य होईल. ब नंबर काय सांगतोय बघा, भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला व्याकरण असे म्हणतात. आता ही व्याख्या सुद्धा आपल्याला पाठ झालेली आहे, विद्यार्थ्यांना पाठ झालेली आहे की भाषेचे स्पष्टीकरण करणाऱ्या शास्त्राला काय म्हणतात, व्याकरण असे म्हणतात. तर हे अतिशय योग्य आहे, सगळ्याला पाठ आहे, तर हे आपण या ठिकाणी याला योग्य देऊ. अगोदर भाषा बनते मग तिचं व्याकरण ठरतं. मग असं होईल का कधी, आधी मी व्याकरण तयार करतो मग भाषा तयार करतो, असं कधीच होऊ शकत नाही. अगोदर भाषाच बनणार आणि मग त्या भाषेचं नंतर काय बनणार, व्याकरण बनणार. म्हणजेच या ठिकाणी हे सुद्धा पर्याय योग्य आहे. ध्वनीला चिन्ह किंवा खून स्वरूपात लिहिल्यास त्याचे अक्षर बनते. बरोबर आहे. आवाजाचा किंवा ध्वनीच्या सांकेतिक खुणांना काय म्हणतात, त्याला अक्षर असे म्हणतात, असं आपण व्याख्या पाहत असतो. आणि त्याच पद्धतीने फक्त काय केलं का, ध्वनीला चिन्ह किंवा खून स्वरूपात लिहिल्यास त्यांचे अक्षर बनते. ठीक आहे ना. मला जर समजा हे क हा साऊंड जर मला माहीतच नसता तर मग मी जर क म्हणलो तर तुम्ही कच लिहितात, कशामुळे लिहितात, कारण तुम्ही त्याला काय केलेलं आहे, त्या ध्वनीला किंवा त्या चिन्हाला तुम्ही काय केलं, खून स्वरूपामध्ये त्याला ओळख म्हणून अक्षर या स्वरूपात दाखवलेलं आहे. म्हणून हेही पर्याय या ठिकाणी योग्य येईल. आणि आपलं काय ओळखायचं, योग्य विधान ओळखा. योग्य विधान ओळखा म्हणजे काय, याच्यामध्ये बघा या ठिकाणी आपल्याला दिसतंय बघा, एक मध्ये काय आहे, वाचून दाखवतो माहिती. हा, अ एक मध्ये अ आणि ब आहे, अ क ड आहे, ब क ड आहे, आणि 4 नंबरचं काय, अ ब क ड योग्य आहे. आणि मग आपल्या मध्ये चारही पर्याय आपल्याला योग्य दिसत आहेत, म्हणजे याचं उत्तर काय येईल, अ ब क ड सर्व सर्व योग्य, हे याचं उत्तर या ठिकाणी येईल. ठीक आहे. त्यानंतर बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय सांगतोय आपल्याला, पुढचा प्रश्न बघा, लेखक व पुस्तकांचे नाव दिलेत बघा, आणि खाली म्हणजे जोड्या लावायचा प्रश्न आहे. हा काय आहे? जोड्या लावायचा प्रश्न आहे आणि योग्य जोड्या लावायच्या आहेत. कोणत्या जोड्या लावायच्या आपल्याला? योग्य जोड्या लावायच्या आहेत. बघूयात मग योग्य जोड्या कशा लागता येईल तर या ठिकाणी. मग आता सगळ्यात पहिले बघा तुम्हाला एक नाव दिलं आहे, एक अ नंबरला विल्यम कॅरी. आता विल्यम कॅरी या व्यक्तीनं कोणत्या ग्रंथ किंवा कोणतं भाषेचं पुस्तक किंवा कोणतं व्याकरण पुस्तक या ठिकाणी आपल्याला दाखवलं आहे तर बघा सुगम मराठी व्याकरण, शास्त्रीय मराठी व्याकरण, महाराष्ट्र भाषेचे व्याकरण, the grammar of the Maratha language, the grammar of the Maratha language हे डॉक्टर विल्यम कॅरी यांनी दाखवलेलं काय आहे आपल्याला ते एक पुस्तक आहे, यांचंच पुस्तक आहे. म्हणून अ नंबरचं उत्तर तुम्हाला पुस्तका नावामध्ये 4 भेटत आहे. मग असं बघूयात आपण कुठं आहे का बघा, अ नंबरला 3 नंबरचा पर्याय चुकी दाखवतोय आपल्याला, 4 नंबर योग्य दिसतोय आपल्याला, 2 नंबर आणि 1 नंबर. म्हणजे बघा सरळ सरळ तुम्हाला एक जरी सापडलं William Carey the grammar of the Marathi language आणि पर्यायामध्ये पुन्हा बघा अ नंबरचं 4 असलेलं एकच आहे बघा, 2 नंबरचं उत्तर, हेच आपलं उत्तर या ठिकाणी होईल. परंतु एखाद्याला ते आणखीन बुवा मला पुढं पर्याय चुकीचे आहे का योग्य आहे मला बघायचं आहे, मग पुढं बघायचं दादोबा पांडुरंग तर्खडकर. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचं काय आहे? महाराष्ट्र भाषेचं व्याकरण आहे, हे आपल्याला माहित आहे. त्यानंतर मोरो केशव दामले, मोरो केशव दामले यांचं काय आहे तर यांचं शास्त्रीय मराठी व्याकरण, ठीक आहे, हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. आणि मोरा वाळिंबे, मोरा वाळिंबे यांचं जे आहे ते यांचं काय आहे? सुगम मराठी व्याकरण, ठीक आहे, सुगम मराठी व्याकरण. इथं पर्याय जे आहेत ना हे पर्याय या ठिकाणी असं वाटतंय मला हे पर्याय चुकीचे दिसत आहेत या ठिकाणी, ठीक आहे. मोरो केशव दामले, मोरो केशव दामले जो सुगम मराठी व्याकरण पाहिजे, काय पाहिजे? सुगम मराठी व्याकरण. दिसतंय का आपल्याला ते ड नंबरचं? नाही यार, मोरा वाळिंबे, ओके चालेल. तर हा प्रश्न जे आहेत तर मोरो केशव दामलेचा आपण समज शास्त्रीय व्याकरण जर मानलं आणि मोरो वाळिंबे यांचं काय मानलं सुगम मराठी व्याकरण जर मानलं तर 2 नंबरचा पर्याय या ठिकाणी योग्य येतोय, ठीक आहे. त्यानंतर बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे? योग्य पर्याय ओळखा. योग्य पर्याय ओळखा. आता योग्य पर्याय ओळखा म्हणजे काय? हावभावाच्या भाषेला इंगित भाषा असे म्हणतात. आता हावभावाची जी भाषा असते त्या भाषेला काय म्हणतात? इंगित भाषा म्हणतात. आता हे बऱ्याच जणांना माहित नाहीये की जी आपली खुणा, हातवारांची खुणाची जी भाषा असते तर हावभावाची भाषा जी असते तर त्याला काय म्हणतात? इंगित भाषा म्हणतात. काय म्हणतात? इंगित भाषा असं म्हणतात. जास्त पुढे गेलो आपण, ठीक आहे. इंगित भाषा, कोणती भाषा म्हणतात? इंगित भाषा असे म्हणतात, बरोबर ना. हावभावाची भाषा काय म्हणतात? इंगित भाषा असं म्हणतात. कृत्रिम भाषा म्हणजे सांकेतिक भाषा होय. आता कृत्रिम भाषा, ठीक आहे, कोणती भाषा आहे? नैसर्गिक भाषा असते आणि कोणती असते? कृत्रिम भाषा असते. कृत्रिम भाषा म्हणजे काय? ती मानवनिर्मित तयार केलेली असते आणि मग या कृत्रिम भाषेला काय म्हणतात? सांकेतिक भाषा, बरोबर ना. कृत्रिम भाषा म्हणजेच काय आहे? सांकेतिक भाषा आहे. हे योग्य आहे आणि हे पण काय आपलं अ नंबर सुद्धा काय योग्य आहे.
नकाशे दाखवणे ही नैसर्गिक भाषा होईल. आता नकाशे दाखवणे कशी काय नैसर्गिक भाषा होईल बरं? नकाशे आपल्याला जाणीवपूर्वक हे तयार करावे लागत असतात, जाणीवपूर्वक, बरोबर ना. नकाशे आपण जाणीवपूर्वक तयार करतोय, नकाशे तयार केले आपण जगाचे वगैरे नकाशे हे जाणीवपूर्वक तयार केले आहे, म्हणजेच ही नैसर्गिक भाषा नसता ती काय येणार आहे, ती येणार आहे सांकेतिक भाषा, म्हणजेच कोणती भाषा, कृत्रिम भाषा येणार आहे. आणि म्हणून हे या ठिकाणी क नंबर चूक होईल. पायाभूत कौशल्य श्रवण होय. पायाभूत कौशल्य काय आहे तर श्रवण होय. मग पायाभूत कौशल्य श्रवण आहे जर असं जर म्हटलं तर या ठिकाणी बरोबर आहे. आपण 5 कौशल्य आहेत आणि सगळ्यात पहिलं कौशल्य कोणतं आहे, श्रवण आहे. श्रवणपासून बालकाची सुरुवात होते. सगळ्यात पहिलं ऐकायचं काम करतं, त्याला पायाभूत म्हणलेलं आहे. आणि शिखरभूत कशाला म्हणलं आहे, नंतर ते सगळ्यात शेवटी लेखनाचं काम करतं, म्हणून या ठिकाणी हे बरोबर आहे. आता योग्य पर्याय ओळखा म्हणलं तर आपल्याला अ, ब आणि ड योग्य पाहिजे. दिसतंय कुठं अ, ब आणि ड योग्य. या ठिकाणी 3 नंबरचं जे आहे ते आपलं काय होईल या ठिकाणी योग्य असं उत्तर या ठिकाणी होईल. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचं बघूयात, अयोग्य पर्याय ओळखा. अयोग्य पर्याय ओळखा म्हणत आहे आणि अयोग्य पर्याय काय, तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आहे ना मिळालेला? सगळ्यात पहिले तमिळ भाषेलाच काय मिळालेला आहे तर दर्जा मिळालेला आहे. 2004ला तिला काय भेटला आहे तर अभिजात भाषा दर्जा या ठिकाणी मिळालेला आहे. सगळ्यात जुनी भाषा तीच आहे, पहिली भाषा म्हणता येईल आपला अभिजात भाषा दर्जा मिळालेला. त्यानंतर संस्कृत भाषेला मिळालेला आहे. तर हे पर्याय योग्य आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. हे बरोबर आहे, कारण की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कधी मिळाला तर 3 ऑक्टोबर 2024 रोजी मिळाला. परंतु 2012ला ज्यावेळेस इतर भाषांना भेटला होता तेव्हा मात्र मराठी भाषेला दर्जा मिळालेला नव्हता अभिजात भाषेचा. तो दर्जा मिळावा म्हणून काय रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली काय नेमण्यात आली, एक समिती नेमण्यात आली होती, म्हणून हे विधान बरोबर आहे. 3 ऑक्टोबर 2023 ला नवीन 5 भाषांना अभिजात भाषा दर्जा मिळालेला आहे. बघा काय म्हणते, 3 ऑक्टोबर 2023 ला नवीन 5 भाषांना अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. मग आता मला सांगा, हे बरोबर आहे, 5 भाषा नावाने ऍड झाल्या आपल्या सगळ्यांना माहित आहे त्याच्यामध्ये, परंतु जर तारीख बघितली तर तारखेमध्ये या ठिकाणी घोळ आहे. तारखेमध्ये 2023 असता कामा 2024 आता झालेले 25, तर 2024 ला भेटलेला आहे, 2023 ला नाही. वर्षामुळे या ठिकाणी क हे विधान चूक झालं. नवीन अभिजात भाषा दर्जा मिळालेल्या भाषेमध्ये गुजराती भाषा होय.
त्यांचं असं म्हणणं आहे ज्या नव्या 5 भाषांना काय भेटला, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला, त्यामध्ये गुजराती भाषा सुद्धा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु आपल्यामध्ये गुजराती भाषा त्याच्यामध्ये येत नाही. त्याच्यामध्ये आपल्यामध्ये मराठी आहे, त्यानंतर आसामी आहे, बंगाली आहे, पाली आहे, प्राकृत भाषा आहे, यांना भेटला, परंतु त्या ठिकाणी मात्र गुजराती भाषेला मिळालेला नाही. म्हणून या ठिकाणी ड नंबर सुद्धा चूक होईल, गुजराती भाषेला मिळालेलाच नाही आहे. मग आता या ठिकाणी बघा याचं उत्तर आता काय येईल, मग याचं उत्तर आपण बघितलं ना, हे बरोबर होतं, हे बरोबर होतं, हे बरोबर होतं, हे चुकलं तारखेमुळं, त्यानंतर नवीन भाषेला हे पण चुकलं. आपला अयोग्य ओळखायचं अयोग्य कोणते, क आणि ड, हे दिसतंय की क आणि ड हे 2 3 नंबरला क आणि ड हे तुमचं काय आहे, तर या ठिकाणी अयोग्य पर्याय या ठिकाणी होतील. योग्य विधान ओळखा. ब्राह्मी लिपीचे वाचन सर्वप्रथम जेम्स प्रिन्सेस यांनी केले. बरोबर आहे, हा एक इंग्रज अधिकारी होता आणि त्यानं सर्वप्रथम काय केलं म्हणतात, तर या ठिकाणी ब्राह्मी लिपीचं वाचन करणारा तो पहिला व्यक्ती होता असं सांगितलं जातं. म्हणून हे विधान जे आहे ते विधान या ठिकाणी योग्य आहे. खरोष्टी लिपी उजवीकडून डावीकडे लिहिल्या जाते. उजवीकडून डावीकडे म्हणजे या ठिकाणी ही उजवा हात हा डावा हात, इकडून ती अशी लिहिल्या जाते, तर बरोबर आहे. खरोष्टी लिपी ही उजवीकडून डावीकडे लिहिल्या जाते आणि आपली देवनागरी लिपी ही डावीकडून उजवीकडे लिहिल्या जाते. मग या ठिकाणी हे बरोबर आहे. गुजराती भाषा सॉरी गुजराती, बंगाली, मराठी या भाषेंची लिपी देवनागरी लिपी होय. कोणती लिपी होय? देवनागरी लिपी होय. मग या ठिकाणी बरोबर आहे ना, ती काय आहे तुमच्या या ठिकाणी देवनागरी लिपीच ते आहे. तर गुजराती असेल, बंगाली असेल, मराठी असेल, या भाषांची लिपी काय आहे तुमची, तर गुजरातीच आहे. कोणती आहे? गुजरातीच आहे. ठीक आहे. सर्व लिपींची जननी ब्राह्मी लिपी होय. सर्व लिपींची जननी कोणती लिपी आहे, तर ब्राह्मी लिपी आहे असं मानलं जातं. तर मग बरोबर आहे, सर्व लिपींची जननी कोण आहे? ब्राह्मी लिपी आहे. सर्वात प्राचीन लिपी आणि सर्वात जुनी लिपी ब्राह्मी लिपीच आहे आणि तिच्यापासूनच सर्व लिपींची निर्मिती झाली, म्हणून सगळं बरोबर आहे. म्हणजे काय बघा आता या ठिकाणी हे बरोबर होतं ना आपलं. मग आता योग्य विधान ओळखा. योग्य विधान कोणते? अ, ब, क, ड सगळंच योग्य आहे. म्हणजे सर्व विधाने काय होईल तुमच्या या ठिकाणी योग्य होईल. काय होईल? योग्य होईल. ठीक आहे. त्यानंतर बघूयात पुढचा, खालील पर्यायातील अयोग्य पर्याय ओळखा. खालील पर्यायातील अयोग्य पर्याय ओळखा. ती होडी जाडी होती, ती होडी जाडी होती हे वाक्य विलोमपद होय. आता विलोमपद म्हणजे काय आपल्याला ते माहित पाहिजे. विलोमपद म्हणजे काय, जे वाक्य सरळ वाचलं आणि उलट करत जरी वाचलं तरी ते तुम्हाला जसं योग्य आहे तसं योग्य पाहायला भेटेल, त्याला म्हणतात विलोमपदे. जसं बघा इथपर्यंत जर बघितलं एवढं तुमचं वाक्य आहे इथपर्यंत. मग आता बघा ती होडी जाडी होती, ती होडी जाडी होती म्हणजे आपण या ठिकाणी उलट जरी वाचलं तरी वाक्य ते या ठिकाणी योग्य येत आहे, म्हणून या ठिकाणी अ नंबरचं विधान हे विलोमपद आहे, ते बरोबर आहे.
पाणी मूळ शब्द तर पाण्यात विकृती पद होय. आता या ठिकाणी बघा शब्द म्हणजेच शब्द आणि पद यात फरक असतो, ते आपण बघितलं होतं. आता या ठिकाणी शब्द बघा पाणी, पाणी हे मूळ रूप आहे, याला काय म्हणायचं? मूळ रूपाला काय म्हणतात? मूळ रूपाला म्हणतात शब्द. काय म्हणतात? शब्द. मूळ रूप म्हणजे काय असतं? शब्द. आणि त्याला म्हणतात प्रकृती. काय म्हणतात? प्रकृती. आणि नंतर बघा याला काय केलं आपण? पाण्यात केलं. काय केलं? पाण्यात केलं, म्हणजे बदल केला. मूळ शब्दात काय केला आपण? बदल केला. मग याला बदल जेव्हा होतो तेव्हा त्या बदलाला काय म्हणतात? पद असं म्हणतात. आणि त्याला काय म्हणलं या ठिकाणी? विकृती असं म्हणलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी ब नंबरचं काय आहे? बरोबर आहे. सर्व व्यंजने व स्वर यांना अक्षर म्हणतात. सर्व व्यंजने व स्वर यांना अक्षर म्हणतात. व्याख्या जर जायचं म्हणलं तर स्वरांना आपण अक्षर म्हणू शकतो, परंतु व्यंजनांना अक्षर म्हणता येत नाही. त्या व्यंजनांमध्ये जर आपण स्वर मिसळला तर ते काय बनतं? अक्षर बनतं. म्हणून सर्व व्यंजने व स्वर यांना अक्षर म्हणता येत नाही. म्हणजे व्यंजनांना अक्षर म्हणता येणार नाही, स्वरांना म्हणता येईल पण व्यंजनांना म्हणता येणार नाही. म्हणून या ठिकाणी क झालं चूक. अर्थपूर्ण व सुसंगत वाक्यरचनेला परिच्छेद असे म्हणतात. अर्थपूर्ण व सुसंगत वाक्यरचनेला परिच्छेद असे म्हणतात. बरोबर आहे. अर्थपूर्ण, त्याचा अर्थ पूर्ण दाखवलेला आहे आणि सुसंगत वाक्यरचना वापरलेली आहे, त्याला काय म्हणतात? परिच्छेद. म्हणजे अनेक वाक्य वापरून तुम्ही काय करतात त्या ठिकाणी एक परिच्छेद तयार करतात, तर ते योग्य आहे. म्हणजेच आता काय ओळखायचं आपल्याला? अयोग्य ओळखायचं आहे. मग अयोग्य कोणत्या याच्यामध्ये? सरळ सरळ क आहे. मी इथं काय म्हणलं बघा त्यांनी आता सरळ सरळ एवढंच नाही, काय केलं त्यांनी? पर्याय पर्याय दिले बघा. म्हणजे या ठिकाणी काय आहे तुमचं? क हे अयोग्य आहे. हे आपल्याला दिसतंय आहे की क काय या ठिकाणी अयोग्य आहे. त्यानंतर बघूयात पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय आहे? खालील पर्यायातील योग्य पर्याय ओळखा. खालील पर्यायातील योग्य पर्याय ओळखा. मराठी भाषेचे शिवाजी कृष्णशास्त्री चिपळूणकर होय. मराठी भाषेची मराठी भाषेचे पाहिजे भाषे झाली त्या मराठी भाषेचे जॉन्सन विष्णू शास्त्री चिपळूणकर होय. आता मराठी भाषेचे शिवाजी जर म्हणलं तर शिवाजी हे विष्णू शास्त्री चिपळूणकर पाहिजेत. कोण पाहिजेत? विष्णू शास्त्री चिपळूणकर पाहिजेत. आणि मराठी भाषेत जॉन्सन कोण पाहिजेत? कृष्णशास्त्री चिपळूणकर पाहिजे. म्हणजे उलट दिलं. मराठी भाषेत शिवाजी विष्णू शास्त्री चिपळूणकर काय दिलं? कृष्ण चिपळूणकर दिलं, म्हणजे एक चूक झालं. आणि मराठी भाषेत जॉन्सन कृष्णशास्त्री चिपळूणकर आहे, पण त्याने आपल्याला काय दिलं? विष्णू शास्त्री चिपळूणकर, म्हणून हेही चूक झालं. म्हणजे दोनही पदे काय या ठिकाणी चुकीचे आहेत, म्हणजे दोन्ही विधाने या ठिकाणी होतील अयोग्य. हे आपलं या ठिकाणी काय मग उत्तर होईल. ठीक आहे. त्यानंतर बघूया पुढचा प्रश्न. अयोग्य पर्याय ओळखा. आधुनिक मराठी काव्याचे जनक कुसुमाग्रज आहे. आता आधुनिक मराठी काव्याचे जनक कुसुमाग्रज नाही, कोण आहे? केशवसुत आहे. कोण आहे? केशवसुत आहे. आणि कुसुमाग्रज, हे कुसुमाग्रज म्हणजेच कोण आहे? कुसुमाग्रज म्हणजेच विवा शिरवाडकर, विवा शिरवाडकर यांचा आज काय आहे? जन्मदिवस आहे 27 फेब्रुवारी. म्हणून हे कुसुमाग्रज या ठिकाणी आधुनिक मराठी काव्य जनक नाही, ते कोण होते? केशवसुत होते. ते कोण आहे? केशवसुत. ठीक, केशव दामले, त्यालाच काय म्हणतात? केशव सुत असं म्हणतात. ते पाहिजे होतं म्हणजे या ठिकाणी हे चूक झालं. मराठीतील पहिला पोवाडा अफजल खानाचा वध, हे आपल्या सगळ्यांना पाठ झालेला आहे. अफजल खानाचा वध हा जो पोवाडा आहे हा मराठीतला काय आहे? पहिला पोवाडा आहे. मराठीतील पहिली स्त्री कथाकार, असे प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये सिंगल डी येतात बघा, सिंगल. मराठीतील पहिली स्त्री कथाकार कोण आहे? तर काशीबाई कानिटकर आहे. मराठीतला पहिला डॉक्टर कोण? महिला डॉक्टर कोण? आनंदीबाई देशमुख. ठीक आहे, आनंदीबाई देशमुख का आनंदीबाई जोशी. हा, मराठीतील पहिले नाटक, मराठीतलं पहिले नाटक कोणतं आहे? सीता स्वयंवर आहे. हेही योग्य आहे, म्हणजेच ब क ड तीनही योग्य आहे, पण अ मात्र काय आहे? अयोग्य आहे. आणि आपला अयोग्य पर्याय ओळखायचा आहे. मग अयोग्य पर्याय कोणता आहे? फक्त अ, म्हणजे फक्त अ अयोग्य, फक्त अ अयोग्य हेच उत्तर होईल. फक्त ड अयोग्य, ड तर बरोबर आहे, फक्त क अयोग्य, क तर योग्य आहे, आणि सर्व योग्य, पण एक तर अयोग्य आहे अ नंबरचं, म्हणून पर्याय आपला कोणता बरोबर आहे? एक नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. ठीक आहे, तर अशा रीतीने आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेले असतात भाषा विकास या घटकावर, ते आपण या ठिकाणी बघितलेत. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.